त्याची जात धर्म पंथ न पाहता त्याला ठेचूनच काढलं मतदारांकडनं मतदारांना एक प्रकारे अप्रत्यक्ष धमकवले जात आहे की मतदान केलं नाही तर निधी मिळणार नाही मुख्यमंत्री म्हणून तुम्ही याकडे कशा प्रकारे बघता काही कारवाई करणार का मुख्यमंत्री म्हणून मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्राचा विकास आम्हाला करायचा आहे सर्व भागाचा विकास करायचा आहे निवडणुकीनंतर सगळ्या शहरांचा विकास आम्हाला करायचा आहे आणि अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो त्याचा अर्थ तसा कधीच नसतो त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा है। नाही आहे ते तेही कधी असा भेदभाव करणार नाहीत त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रात आमच्या महायुतीला म्हणजे आम्ही जे जा तीनही पक्ष आहोत कुठे सोबत लढतो आहोत कुठे वेगळं लढतो पण एकूण आमच्याच तीन पक्षांना महाराष्ट्राची जनता निवडून देईल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू एकनाथ शिंदे तुमच्यामध्ये दुरावाय वातावरण निर्माण केलं जातं तुम्ही काय सांगाल मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये काही माध्यमही वेडी झाली आहेत त्यामुळे परवाही मी आणि शिंदेसाहेब ज्या वेळेस हुतात्मा समार्कावर गेलो आल्यावर आम्ही दोघं भेटलो जाताना आम्ही दोघं भेटलो ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं मी कुठे चाललो आहे मला सांगितलं आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं चा। कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कारार्थी बसवण्याकरता नियोजन होतं त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून आम्ही बसलो होतो आल्यावरही आम्ही भेटलो स्टेजवरही आम्ही भेटलो खाली उतरतानाही भेटलो जातानाही आम्ही बोललो याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही तुम्ही जे दाखवताय अशा कुठल्याही अशी कुठली परिस्थिती नाही त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं आहेत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही मागणी केली तुमच्या अजून माझ्याकडे या संदर्भातलं पूर्ण ब्रिफिंग आलेलं नाही मला फक्त प्राथमिक माहिती त्याची मिळालेली आहे एकदा पुलिस ने पूर्ण ब्रीफिंग के लिए बोलता है। आरे आरे को बाया बाया है। हिंदी में जानना चाहेंगे अजीत पवार जी ने जिस तरीके से बयान दिया है अरे चुनाव में चलते रहता है भाई चुनाव में ऐसी सब बातें करते रहते हैं इसका कोई अर्थ नहीं होता है देखिए मैं आपको इतना कहना चाहता हूँ चुनाव के बाद सभी शहरों का विकास हमको कर रहा है मैं भी कहीं जाऊंगा तो मैं भी बोलूंगा कि मुझे चुन कर दूंगा तो मैं ज्यादा पैसा आपको दूंगा बोलना ही पड़ता है सुप्रीम निवणा जिला परिषद है आज या संदर्भात काही बोलणं योग्य नाही पंचवीस तारखेला सुनावणी आहे त्या सुनावणीच्या आधारावर निवडणूक आयोगच त्या संदर्भातला निर्णय करेल त्यामुळे आम्ही काही बोलणं योग्य होणार नाही या ठिकाणी तुम्ही आलेला आहात रशीद अलवी यांनी असं म्हटलेलं आहे मुस्लिम तरुण एमडी एमबीबीएस एमडी झालेले तरुण हे ज्या पद्धतीने आतंकी कारवायामध्ये सामील झालेले आहे अल्वी यांचं म्हणणं असं आहे ते तिकडे का गेले याचा विचार व्हायला पाहिजे असे तरुण जे भरकटलेले आहे त्यांना पुस्तक आणि याचा ज्ञानाचा वापर हा चांगल्यासाठी केला पाहिजे कोणत्याही समाजात तरुण असो त्यांनी पुस्तक आणि ज्ञानाचा वापर चांगल्यासाठी केला पाहिजे हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे याचे उत्तर त्यांनी दिलं पाहिजे की हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे बघा हे खरंच आहे की शिकल्या सवरलेल्या तरुणांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग चांगल्या गोष्टीकरता केला पाहिजे पण ज्या शक्ती त्यांचं डोकं रेडिकलाइज करतायत त्या शक्तींच्या विरोधात आपण बोलणार आहोत की नाही ज्या शक्ती त्यांच्या मनामध्ये भारतविरोधी विजारोपण करतायत त्या शक्तींचा आपण विरोध करणार आहोत की नाही त्याच शक्तींच्या सोबत आपण जर सगळं विचारण करू आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या कारवाया होतील तर त्या काही योग्य ठरणार नाहीत आणि म्हणून निश्चितपणे भारतविरोधी कारवाई जर कोणी करेल त्याची जात धर्म पंथ न पाहता त्याला ठेचूनच काढलं पाहिजे निश्चितपणे भारत विरोधी कारवाई जर कोणी करेल त्याची जात धर्म पंथ न पाहता अर्षद है जिस तरीके से सरकार कारवाई एक ही उद्देश्य है की मुसलमान देखिए इस भारत में एपीजे अब्दुल कलाम जैसे जो हमारे राष्ट्रपति जी हुए ये मुसलमानों के असली आइकन है कि जिनको देखकर हमारा भी सिर आदर से झुकता है और वो सिर उठाकर ही हमेशा चलते रहे उनको आइकन बनाई है ना दूसरों को आइकन क्यों बनाते हो रस्य आरोप उद्देशामत त्यांनी कोण काय बोललं मला थोडी माहिती आहे मला एवढी फुरसत कुठे आहे प्रत्येकाचं काय काय ऐकण्याची साहित्य मला अतिशय आनंद आहे की नागपूर पुस्तक नागपूर पुस्तक महोत्सवाची आज सुरुवात झाली आहे आणि त्यात नागपूर म्हणजे झिरो माईल लिटफेस्ट याची पण सुरुवात झालेली आहे दरवर्षी हा पुस्तक महोत्सव आणि लिटफेस्ट या ठिकाणी होणार आहे यातनं एक मोठं मंथन होईल आज आपल्याला माहिती आहे की आपण ए च्या जमान्यात आहोत ए आयच्या माध्यमातून शॉर्टकटने आपल्याला सगळी माहिती मिळते पण आपल्याला जर ज्ञान संपादित करायचं असेल तर पुस्तक हाच आपला खरा मित्र आहे पुस्तकाशिवाय ज्ञान नाही आहे आणि मग पुस्तक वाचण्याकरता माध्यम कुठले असू शकतं ते ए आय पण असू शकतं पण वाचलं पाहिजे वाचन संस्कृती तयार झाली पाहिजे दृष्टीनं हा पुस्तक महोत्सव खूप महत्त्वाचा आहे आणि अतिशय यशस्वी अशा प्रकारचं पुस्तक महोत्सव या ठिकाणी होतो आहे आणि आता महाराष्ट्र एकमेव असं राज्य झालंय की ज्या ठिकाणी दोन पुस्तक महोत्सव आपण करतो पुण्याचा पुस्तक महोत्सव तर आता युनेस्को कडे चाललेला आहे आणि नागपूरचा पुस्तक महोत्सव आता आपण सुरू केला आहे थँक्यू